Shrirampur तालुक्यातील पत्रकार दत्तात्रय खेमनर यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी 5 जणांविरुद्ध Shrirampur शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पत्रकार दत्तात्रय खेमनर यांनी दलित महिलेवरील अत्याचार प्रकरणात दाखल गुन्ह्यासंदर्भात काही बातम्या प्रसिद्ध केल्या होत्या. या बातम्यांमध्ये त्यांनी फिर्यादीवर दबाव टाकल्याप्रकरणी Prakash Chite यांच्या विरोधात ॲट्रोसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा झाल्यानंतर दाखल गुन्ह्यातील आरोपी Prakash Chite यांच्या अटकेची प्रमुख मागणी संदर्भात वृत्त प्रसिद्ध केले होते. याच वृत्त प्रसारित केल्याच्या रागातून 30 जुलै रोजी खेमनर यांच्यावर काही लोकांनी प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप खेमनर यांनी केला होता. हल्ल्याच्या तिसऱ्या दिवशी पोलिसांनी रत्नेश गुलदगड, मनीष मुत्था, रोहित शिंदे आणि सावकार अमोलिक या चौघांविरोधात Shrirampur शहर पोलीस ठाण्यात पत्रकार संरक्षण कायदा आणि भारतीय न्यायसंहिता कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.
फिर्यादी दत्तात्रय खेमनर यांनी Shrirampur शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली. त्यानुसार ते एका दैनिकाचे संपादक असून ते Shrirampur शहर येथे दाखल असलेल्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात त्यांनी आरोपितांविरुद्ध बातम्या प्रसिद्ध केल्या होत्या. तर दिनांक 30 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान फिर्यादी Belapur रोड येथे त्यांची कार धुण्यासाठी गेले असता तेथे एका मोटरसायकलवर 4 इसम आले आणि त्या इसमांनी त्यांना शिवीगाळ करून त्यांच्या दिशेने लोखंडी रॉड फेकून मारला. अशा फिर्याद दिल्याने त्यावरून Shrirampur शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करण्यात आलेली. पुढील तपास चालू आहे.
खेमनर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार Prakash Chite आणि Sunil Muktha यांच्या सांगण्यावरून इतर आरोपींनी हा हल्ला करण्यात आल्याचा आरोप खेमनर यांनी केला असून आरोपींना तात्काळ अटक करू पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी मागणी पत्रकार खेमनर यांनी केली आहे.
Shrirampur मध्ये दलित महिला अत्याचार प्रकरणामध्ये त्या पीडित महिलेवरती दबाव टाकण्याचं काम प्रकाश चित्तेकडून झालं. त्या गुन्ह्यामध्ये प्रकाश चित्तेवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा झाला आहे आणि ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात खऱ्या अर्थाने प्रकाश चित्तेला अटक व्हावं या संदर्भात मी माझ्या दैनिक खबरदार पुढारी वृत्तपत्र असेल या वृत्तपत्रातून वेळोवेळी बातम्या छापून प्रकाश चित्तेंना अटक करा, त्या प्रकरणाची पोलखोल वाचा फोडण्याचं काम केलं आणि वाचा फोडण्याचं काम केल्यामुळं Prakash Chite आणि त्याचा Belapur येथील समर्थक Sunil Muktha आणि याच्या काही गुंडांनी माझ्यावर त्या बातम्या छापल्याचा राग मनात धरून जीव घेणं हल्ला करण्याचा प्रकार केला. त्यामध्ये सुदैवाने मी बचवलो, परंतु त्यानंतर मी Shrirampur सिटी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला, विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. परंतु या गुन्ह्यामध्ये पोलिसांना मी त्यावेळेस मागणी केली संबंधितला अटक करून मला पोलीस संरक्षण द्यावं. त्यावरती आज पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये पत्रकार संरक्षण कायदा अन्वये हा या ठिकाणी आणि विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. मी आजही या माझ्या मुलाखतीद्वारे आपल्या सर्वांना सांगतो का माझ्या जीवितात धोका आहे. मला विविध प्रकारचे लोक या गुन्ह्यामध्ये जीवे मारण्याचा प्रयत्न करत आहे आणि ज्या लोकांवर मी गुन्हा दाखल केला आहे या लोकांपासून आणि Prakash Chite टोळीकडून माझ्या जीवितात धोका आहे. त्यामुळे मी पोलिसांना सांगतो की मला पोलीस संरक्षण द्या, अन्यथा माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील.
patrakaar खेमनर हल्ला प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक झाली नाही तर राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा ग्रामीण पत्रकार संघाने दिला आहे. याविषयी SNEWS Marathi वाहिनीनं घेतलेला आढावा.